शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती?
रामदास कदम मला वाटतं यांच्या प्रश्नाला फार उत्तर देण्याची आवश्यकता. इतक्या मग तोंड का शिवून ठेवलेलं आहे आणि आताच तोंड का उघडायची धमकी देता? इतक्या दिवस का तोंड तुमचं शिवलेलं आहे?
2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं?
तुमचं तोंड सतत उघडत असतं, त्याच्यामुळे मला असं वाटतं उघडत बसा, तोंड किती उघडायचं उघडत बसा.
शिंदे साहेब, मला एक विनंती आहे तुम्हाला, शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं? शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीवर ठेवली होती? काढा माहिती. जबाबदारीने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय, मोठं विधान करतोय. होय, शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणारे डॉक्टर आहेत, आज देखील त्या डॉक्टरांना विचारून घ्या, डॉक्टर पगारांना विचारून घ्या. 2 दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी का ठेवली होती उद्धवजींनी? तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं? आम्ही खाली बसलो होतो 8 दिवस, आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय 8 दिवस, 8 दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय. सगळं कळत होतं, पण हे सगळं कशासाठी? कोणतरी सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते, ठसे. मग ठसे कशासाठी घेतले होते? काय नेमकं होतं? सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये. आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे, बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं, कधी झालं, त्यामध्ये सही कुणाची होती, काढा सगळी माहिती, काढा सगळी माहिती.
रामदास कदम मला वाटतं यांच्या प्रश्नाला फार उत्तर देण्याची आवश्यकता. इतक्या मग तोंड का शिवून ठेवलेलं आहे आणि आताच तोंड का उघडायची धमकी देता? इतक्या दिवस का तोंड तुमचं शिवलेलं आहे? तुमचं तोंड सतत उघडत असतं, त्याच्यामुळे मला असं वाटतं उघडत बसा, तोंड किती उघडायचं उघडत बसा.
दानवे साहेब, त्यांनी असं देखील आता पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे की Ambadas दानवे यांना मी निवडून आणलंय, त्यांनी आम्हाला शिकवू नये.
कोणी?
रामदास कदम यांनी तुमच्यावर टीका केली की मी तुम्हाला निवडून आणलंय, अंबादास दानवेंना मी निवडून आणलंय.
तुम्ही शिवसेनेचे नेते होते ना, तर नेत्यांची जबाबदारी असते सगळ्यांना निवडून आणणं. मी म्हणण्यापेक्षा संघटनेने निवडून आणलंय. मला उद्धवजी ठाकरे साहेबांनी तिकीट दिलं, त्यानंतर उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांच्यावर कोणावर जबाबदारी दिली असेल, त्याच्यात ते एक असू शकतात.
त्यांनी एक मोठा दावा केला, खळबळजनक दावा, की निधन झाल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांचं पार्थिव घरी ठेवण्यात आलेलं होतं. कसं पाहता त्यांनी?
मला असं वाटतं मी या विषयावर काही राजकीय बोलू इच्छित नाही. यथावकाश त्याच्यावर संघटनेच्या वतीनं बोललं जाईल, परंतु अशा पद्धतीनं शिवसेना प्रमुखांच्या मृत्यूचं अशा पद्धतीनं राजकारण जर शिवसेना प्रमुखांचे शिवसैनिक आहोत तर केलं पाहिजे नाही, असं माझं मत आहे.
नितेश राणे याच्यावर म्हणतायत की बाण योग्य जागेवर लागलेला आहे. स्वित्झर्लंडवरून विमानं कशी आली, कोणाचे कशी आली, हे सर्व माहिती आम्हाला.
कुठून कुठून विमान?
नितेश राणे स्वित्झर्लंडवरून.
मी काय या भानगडीत जात नाही, मला याच्यातलं काही नॉलेज नाही. मी संघटनेचा शिवसैनिक आहे.